यानंतर बातमी आहे कुलभूषण जाधव यांच्या संदर्भातली. पाकिस्ताननं त्यांना फाशी सुनावलेली आहे आणि राज्यभरात किंबहुना देशभरात याविरोधात आंदोलनं केली जात आहेत. 56 इंचाच्या छातीचं शौर्य दाखवण्याची हीच ती वेळ आहे असं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी नागपुरात स्वाक्षरी मोहीम राबवली. मोदी सरकारनं शर्थीचे प्रयत्न करून कुलभूषण जाधवांची सुटका करावी अशी मागणी करण्यात आली. विशेष म्हणजे पालिका निवडणुकांमध्ये झालेल्या शाई फेकीच्या प्रकरणानंतर अशोक चव्हाण पहिल्यांदा सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाले. त्यांच्या सुरक्षेसाठी कडेकोट बंदोबस्त होता. तिकडे मुंबईतल्या आझाद मैदानात भाजपनं पाकिस्तान विरोधात आंदोलन केलं. पाकिस्तानचा राष्ट्रध्वज जाळून भाजपनं पाकच्या निर्णयाचा निषेध केला. पनवेलमध्येही मनसेनं पाकिस्तान सरकारचा पुतळा आणि राष्ट्रध्वज जाळला आणि निषेध व्यक्त केला. पनवेलच्या गार्डन हॉटेलसमोर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलं. तर कोल्हापूरमधल्या शिवाजी चौकात शिवसेनेनं पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजाची होळी केली आणि पाकिस्तान विरोधी घोषणाबाजी केली. कुलभूषण जाधव यांच्या संदर्भात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी काय म्हटलं आपण पाहूया.
आमची मागणी एवढीच आहे की भारताच्या एका सर्वोच्च डेलिगेशननी जाऊन तिथल्या न्यायव्यवस्थेला, तिथल्या सरकारला भेटून आपल्या देशातल्या नागरिकाला सुखरूप देशामध्ये परत आणलं पाहिजे. आपण त्यांच्या लोकांना भेटायला अचानक जातो, त्यांच्या लग्न समारंभामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान तिथे जातात, त्यांना भेटतात, तर मला वाटतं अशा गंभीर प्रसंगाला का आपण जात नाही त्या ठिकाणी, ही आमची मागणी आहे.